सुंदर समुद्र किनारे आणि भरगच्च वनराईनं नटलेल्या गोव्याला जागतिक पर्यटन स्थळाचा दर्जा प्राप्त आहे. पण यंदा नाताळ, 31st आणि न्यू इयरच्या काळात किनारे ओस पडल्यासारखी स्थिती निर्माण झाली आहे. 25 डिसेंबरनंतर गोव्याच्या किनाऱ्यांवर पाय ठेवायला जागा नसते. पण यंदा किनाऱ्यांवरील शॅक पर्यटकांच्या प्रतीक्षेत रिकामेच दिसत आहेत. यावर पर्यटन क्षेत्रातील व्यावसायिकांनी नाराजी व्यक्त केली आहे. 2020 ते 2022 या कालावधीत करोनामुळं गोव्याच्या पर्यटनाला ग्रहण लागलं. 2023 साली सोशल मीडियावर सुपारी घेऊन काही जणांनी गोव्याच्या पर्यटनाला बदनाम करण्याचा प्रयत्न केला. 2024 साली याच सोशल मीडियावरून गोव्याच्या पर्यटनाविरोधात जोरदार बदनामी करण्यात आली. काही प्रमाणात पर्यटकांवरील हल्ले, खून यांसारखे प्रकार देखील घडले होते. याचा परिणाम म्हणजे गेल्या वर्षी पर्यटकांच्या संख्येत 50% घट झाली होती. किमान यंदा तरी हा उद्योग पूर्वपदावर येण्याची शक्यता होती. मात्र ऐन पर्यटन हंगामात हडफडेतील नाईट क्लब आग दुर्घटनेमुळं ती देखील शक्यता मावळली आहे. त्यात इंडिगो कंपनीनं आपल्या विमानसेवा महिनाभर रद्द केल्यानं इतर कंपन्यांनी तिकिटांचे दर अवाच्या सव्वा केले. याचा देखील फटका गोव्याच्या पर्यटनाला बसला आहे. याचा परिणाम म्हणजे 29 डिसेंबर उजाडला तरी बहुतेक किनाऱ्यांवर पर्यटकांची मंदी दिसून आली आहे. सध्या किनाऱ्यांवर जे पर्यटक आहेत ते अत्यंत कमी खर्च करणारे आहेत. याचा फटका हॉटेल्स, रेस्टॉरंट, शॅक व्यावसायिकांना बसत आहे, अशी खंत शॅक मालक कल्याण सोसायटीचे अध्यक्ष क्रूज कार्दोज यांनी व्यक्त केली आहे.
म्हजें नांव मॅन्युअल कार्दोज. आयज हांव कालांगूट बांदोडकार स्टॅच्यू कडेन उबो आसा. आमच्यान पळोवंक जाता की आमच्या फाटल्यान जो जागो आहा हो जो आसा हो ट्युरिस्टान भरलेलो आसा. पूण हे ट्युरिस्ट आमचे इतले चीप आसा की काल हांव पळयतालो की शॅकांचेर दोन चार पासून टेबलां दिसना. ह्यो जावन आसा मेन जागो कालांगुटाचो, पूण शॅकांक हाचो कांय फायदो जाल्लो दिसचो ना. बागान बीन वचोन पळयलां हांवें, कांदोळी बीन वचोन पळयलां आनी मोदें बीन भोंवन पळयलां हांवें, पूण शॅकांक हेचो कांय फायदो जाल्लो दिसना.
हालीं जो येदो व्हडलो इन्सिडंट जालो आरपोरा हांगासर, येदी व्हडली ट्रेजडी जाली, तेज्या मागीर ट्युरिस्ट येतात पूण तुमकां शॅकवाल्यांक हें करनात.
पळय कितें आहा न्हू, इन्सिडंट जाला खरो, पूण ट्युरिस्ट येता. आतां कितें आहा की ह्यो जावन आसा क्रिसमस विकेंड आनी ह्या विकेंडान ट्युरिस्ट तुका आसतलो, पूण ट्युरिस्ट जो आसा तो क्वॉलिटी ट्युरिस्ट ना. क्वॉलिटी ट्युरिस्ट कालांगुटान दिसना आनी हो पळय कालांगुटान पळय क्रावड आहा हो तुका कांदोलीम दिसचो ना.
ह्यो सगलो चीप ट्युरिस्ट पळय आहा तो फकत तुका कालांगुटानूच दिसतलो आनी खंय दिसचो ना. बाकीच्या बिचाचेर वच तूं ना मेवचो ना तुका.
ह्या वर्सा सनबर्न सुद्दां ना. जो ट्युरिस्ट आहा तो खूब कमी जातलो, पूण सनबर्न ना म्हणून तुमकां कितें तर हें जातलें?
ना, पळय अशें आहा न्हू की सनबर्नाचो फायदो आनी लुसकोण कालांगुटाक कांय ना. हेच्या पयलें बीन आमी पळयलां, सनबर्नाचो फायदो कालांगुटान कांयच येयना, ना म्हणून रेस्टॉरंटवाल्यांक येयना, ना शॅकवाल्यांक येयना. रुमांक थोडो येता आसतलो. पूण सांगता ते प्रमाणे अशें दिसता की ह्या वर्सा रुमांची जी rate आहा ती सनबर्ना ना देखून कमी जाल्ली आहा. सनबर्न ना देखून तेची rate मातशी कमी जाल्ली आहा आनी rate कमी जाल्ल्या हेका लागून ह्यो लोक तुका इतलो हिंगासर दिश्टी पडटा, नाजाल्यार क्रिसमसाक बीन तुका इतलो लोक आसनासलो.
आतां क्रिसमस सिजन, तुमकां गिरायक येता?
आतां पळय क्रिसमस येयला काल पासून, काल 25 हो जावन आसा एक मेन दीस बिजनस करपाचो. पूण बिजनस ना काल, लोक आहा पूण बिजनस ना, बिजनस झिरो म्हणटा पळय ते भाशेन बिजनस ना.
ट्युरिजम ओवरऑल ह्या वर्सा डावन आहा, पण सगल्यान बरे आहा, बरे ब्रँड्स आहा ते लेवलार चल्ला, कांय ग्रोथ ना. सकयले आहा ते बारीक बिजनसीस आहा तेंकां 20 टू 40% फटको पडला लास्ट इयर साकून. हांव रिजन सनबर्न म्हणचो ना, सनबर्न ना म्हूण, कित्याक सनबर्न पीक सिजनान सदां आसता आनी त्या टायमीन क्रावड आसता. सनबर्नाचो इफेक्ट जो कोण आहा ते धाकटे रेस्टॉरंट, ते टेम्पररी सेटअप जाता तेंकां इफेक्ट आहा, इव्हेंटान कोण आहा तेंचेर इफेक्ट आहा. तो इन्सिडंट जो तो जाला क्लबाचो, ते टोटल ते वायलेशन आसले, लायसन्स आसतना काम करताले सगळे जाणां आसले, तेजो शुअर इफेक्ट पडला. कित्याक हें परसेप्शन व्हायरल गेलां की गोंयान मातशें सेफ्टी इतली ना. पूण हें म्हाका दिसता टेम्पररी आहा, कित्याक खूब क्लब्सूय आहा, खूब हें आहा जो सगळे रुल्स फॉलो करून काम करता आनी इवेंच्युअली लोक परते येतले. पूण आमचे ते लॉंग टर्म इशू आहा, जशें तूं पळयल्यार कशें टॅक्नोलॉजी इन ट्रान्सपोर्ट, नाल्यार आमचे ओवर क्रावडींग ऑफ ट्युरिजम जें जाता तें, फ्लायट प्रायसीस वाडल्यात, हॉटेलाचे प्रायस करेक्ट जाल्या, फ्लायट प्रायसीस वयर जाता, तेंकां मातशें पळोवन कितें तरी करेक्टीव मेजर्स घेवंक पडटले.
एवरी इयर आमी पळयतात की इवन लास्ट इयर ट्युरिजम कमी आयलें, ह्या वर्सा ताचे पेक्षा कमी जावपाक लागला. सो
ना, लास्ट इयर सिजन बरो आसलो, 4 म्हयने बरे आसले, पूण आमचे फॉरेन ट्रॅफीक ड्विंडल जालां, पूण ते आख्खे इंडिया जालां ते प्रॉब्लम. आनी ह्या वर्सा मेन रिजन म्हाका दिसता की आमचे लॉंग पेंडींग इशू आहा ते आमी सामके सॉर्ट आवट करूंक ना आनी खूब आनीक हॉटेलां आनी खूब आनीक प्लेयर येयल्या इंडस्ट्रीन, सो तेका लागून तो मातसो इशू जाला. आमकां तरी कितें करेक्टीव मेजर्स घेवंक पडटले.
ट्युरिजम अशें म्हणल्यार गोंयच्या सायडीन एरियाज थंय वयता, लायक गोकर्ण एरिया, थंय बीन चड जावपाक शिफ्ट जावपाक लागले ट्युरिस्ट थोडे.
तो आतां सगळे इंडियाक आतां ट्युरिस्ट भोंवता, सगळ्या स्टेटांनी ट्युरिजमाचे पोटेन्शियल पळयलां आनी प्रायम मिनिस्टराचो कॉलूय आहा की देखनो अपना देश, five places you go. Religious tourism is also taken off, but more it म्हाका दिसता गोंयान ट्युरिस्ट येता पयलींच्यान चड आहा, पूण इतले वाडले अकोमोडेशन, ऑल्टरनेटीव अकोमोडेशन, तुजे होम स्टे ना, होम स्टे न्हू, हांव कितें म्हणटा ते विलाज आनी अपार्टमेंट्स बीन, की लोकांक आनी खूब ऑप्शन आहा. तो बिजनस रेग्युलर इंडस्ट्रीक मेवना.
फाटीं इंडिगोचो इशू जाल्लो, सो तेजेर कितें इशू जाल्लो?
इंडिगो कितें, इंडिगो इंडियाच्या एविएशन मार्केटान 63% शेअर आहा आनी एअर इंडियाक म्हाका दिसता 25% आहा. तर बेसिकली ते म्हणटा कितें, डुओपोली आनी मार्केट कॉन्सन्ट्रेशन जाता. इंडिगोचे फ्लायट्स खूब कॅन्सल जाले, आजून पासून रिअरेंजमेंट चल्लां तेंचें. सो तेका लागून इफेक्ट पडलेलो आहा, लोक ट्रॅवल करूंक मातशे भिलेले.
आनी एक टॅक्सी इशू आसतालो, तो एवरी इयर तो एक सदांच इशू आसता.
टॅक्सीचो मेन इशू कितें आहा की आतां कोणूय हुंय वच विश्वान नाल्यार देशानूय वच, तुका एक क्लिकार तुका एपार टॅक्सी बूक करूंक जाता. आमी म्हणना की ओला उबरूच जाय नाल्यार हें जाय, लोकल एपूय कोणूय वापरल्यार, टॅक्सी ड्रायवर आपणाचेच एप उजार केल्यार मातशें थोडें बरें पडटलें तें. सो तो इशू आहा, इशू आहा. ट्रान्सपोर्ट गोंयान हें परसेप्शन आहा की खूब म्हारग आहा आनी तुका इजी मेवना, कन्विनियन्साक मेवना.
गोव्यातील अशाच ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.